सोलापूरच्या अगदी जवळ असलेलं हे बोरामणी गाव. मोठी ग्रामपंचायत, प्रतिष्ठित नागरिक आणि अधिकाऱ्यांचं गाव म्हणून या गावाची ओळख आहे. या गावातच आहे S V C S Brihanmath Hotgi या नामांकित संस्थेची शाळा. पण या सगळ्या नावाला काळीमा फासणारा घाणीचा डोंगर इथे उभा आहे. शाळेच्या बाजूलाच सार्वजनिक शौचालय, तिथेच कुत्रे डुकरांचे मृतदेह, कचऱ्याचे मोठे ढीग आणि हवेत दरवळणारी असह्य दुर्गंधी. विद्यार्थ्यांना रोज या गलिच्छ वातावरणातून जावं लागतं. अनेक जण आजारी पडत आहेत, पालक संतापले आहेत, नागरिक मात्र त्रस्त आहेत. पण ग्रामपंचायत, प्रशासन, अधिकारी सगळे गप्प कसे? डोळ्यांवर पट्टी बांधल्यासारखे. अधिकाऱ्यांचं गाव असून ग्रामपंचायत लाखो रुपयांचा निधी खर्च करते, तरीही गावाची ही अशी घाणेरडी अवस्था. ही परिस्थिती म्हणजे थेट बोरामणीच्या विकासाला लागलेली कीड आहे. गावकऱ्यांचा प्रश्न अगदी सरळ आहे. एस व्ही सी एस सारख्या नामांकित शाळेजवळ अशी घाण कशी सहन करायची? आता प्रशासन तातडीने हालचाल करतं का, की नेहमीप्रमाणे नागरिकांना आंदोलनाच्या रस्त्यावर उतरावं लागेल, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.